ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बेकायदेशीर खोक्यावर कडक कारवाई, बोर्ड आणि फलक जेसीबीच्या सहाय्याने काढले. अतिक्रमणावर सांगली महापालिकेची जोरदार मोहीम. बेकायदेशीरपणे बसवलेली खोकी काढण्याची कारवाई आजपासून आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी स्वतः फील्डवर उतरून उपायुक्त वैभव साबळे आणि अतिक्रमण विभाग यांनी सुरू केली आहे. वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी हटवलेली नव्हती. कोल्हापूर रोडवरील बेकायदेशीर बसवलेली 8 खोकी आज जेसीबीच्या सहाय्याने काढण्यात आली आहेत. यापुढे ही कारवाई जोमात करण्यात येणार असल्याचे उपायुक्त वैभव साबळे यांनी यावेळी सांगितलं. 20 पेक्षा जास्त रस्त्यावरील अतिक्रमण करणारे मोठे बोर्ड आणि फलक देखील काढून टाकले आहेत. तिन्ही शहरातील बेकायदेशीर खोकी काढण्याची ही मोहीम आजपासून सुरू केली आहे. जी खोकी अधिकृत आहेत पण निश्चित केलेल्या मापापेक्षा जास्त आहेत ते देखील यापुढे कारवाईसाठी पात्र होणार आहेत. ही कारवाई जोपर्यंत बेकायदेशीर खोकी काढण्यात येत नाहीत तोपर्यंत चालू असणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.